बातमी आहे जुन्नर तालुक्यातील येणेरे येथून काकडा आरती समाप्ती सोहळ्याची. हिंदू धर्मामध्ये वारकरी संप्रदायात कार्तिक महिन्याच्या शुक्ल एकादशीपासून त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत दररोज पहाटे देवाला जागवण्यासाठी मंदिरात काकडा आरती करण्याची पद्धत प्रचलित आहे. आरतीनंतर विविध भजने, अन्य आरती व स्तोत्रे म्हटली जातात. कृष्णाच्या लीला वर्णन करणारी गीतेही यामध्ये म्हटली जातात. संत तुकाराम महाराज, संत रामदास स्वामी, संत एकनाथ महाराज इत्यादी संतांनी काकड आरती रचल्या आहेत. हीच काकड आरतीची परंपरा येणेरे गावातील विठ्ठलवाडी येथे विठ्ठल रुक्मिणी मंदिरात गेल्या दीडशे वर्षापासून जपली जाते. शुक्रवार दिनांक पंधरा नोव्हेंबर रोजी पहाटे पाच वाजता विठ्ठलवाडी गावातील अनेक ग्रामस्थ, भजनी मंडळी, महिला व तरुणींनी उपस्थित राहून काकड आरती गायली. भक्तिरसात रमून गेलेल्या महिलांनी विठ्ठल रुक्मिणी मंदिरात फुगडी खेळून आपला आनंद व्यक्त केला. आमचे प्रतिनिधी लक्ष्मण दातखिळे यांनी विठ्ठलवाडी येथील ग्रामस्थांशी केलेली ही बातचीत पाहूयात.
हो. उठोनी वेगेशी चला जाऊ रावळासी. उठा उठा साधू संत साधा आपुले हित. मग कैसा भगवंत, मग कैसा भगवंत. जय जय राम कृष्ण हरी.
काकडा झाला हरीच्या मुख पक्षळा, प्रभूच्या मुख पक्षळा.
युगे युगे विटेवरी उभा, रखुमाईचा वल्लभा.
पुणे जिल्ह्यामध्ये असणारा जुन्नर तालुका आणि त्या जुन्नर तालुक्याच्या प प पश्चिमेला असणारं येणेरे गाव. येणेरे गावचं काकड्याचं असं वैशिष्ट्य आहे का येणेरे गावामध्ये पाच मंदिरं आहेत. त्या पाचही मंदिरामध्ये कार्तिक स्नान म्हणजे काकडा हा वाडवडिलांपासून म्हणजे पूर्वजांच्या ठेवीपासून संत वाङ्मयाचा ज्या गावाला वारसा आहे असं आमचं येणेरे गाव. अश्विन शुद्ध पौर्णिमा म्हणजे श शरद पौर्णिमा ते कार्तिक शुद्ध पौर्णिमेपर्यंत जो मधला भाग आहे त्याला कार्तिक स्नान म्हणतात. कार्तिक स्नानाचं असं महत्त्व आहे. भक्तीचं प्रतीक म्हटल्याच्या नंतर नामदेव महाराज हा अभंग जो आहे तो नामदेव महाराजांचा आहे. नामदेव महाराज सांगतात का काकड आरती नुसतं डोळ्यानं पाहिली तरी अनंत जन्माची असणारी जी पापे आहेत ती जळून जातात, असं ह्या काकडा भजनाचं विशेष महत्त्व आहे.
काकड्याबद्दल सांगायचं म्हणजे असं का पूर्ववत आमच्या बहुतेक दोन तीन पिढ्या झालेल्या आहेत. हे दीडशे एक वर्ष होत आलेले आहेत आणि हे काकडा आमची मंडळी आत्तापर्यंत करीत आलेली आहेत. हा काकडा करत असताना पूर्वीची मंडळी काही नथू आंबुजी घोगरे, त्याच्यानंतर मारुती रानूजी ढोले या माणसांच्या काळापासून हा काकडा दुसऱ्या पिढीत चालू झाला. तीच पिढी तीच पि तीच पुढची पिढी आमचे बंधू भाऊसाहेब बबनराव ढोले यांनी अतिशय निष्ठावानपणाने हा काकडा चालू ठेवलेला आहे. हा काकडा चालू करत असताना चार वाजताच्या पुढे एक मिनिटसुद्धा नाही, चारच्या आत एक मिनिटसुद्धा नाही, अशा हिशोबाने आमचे दादा या ठिकाणी हजर राहतात आणि सर्व महिला मंडळी या ठिकाणी येतात आणि आनंदाने सगळ्या काकडाचा हा आम्ही सगळा उपभोग घेत असतो. हा काकडा चालू असताना आमच्या आमचे पुतणे संदीप भाऊ असतील, त्याचप्रमाणे तुकाराम भाऊ असतील, त्याचप्रमाणे दादा असतील, भाऊदादा, ही मंडळी अग्रेसर असतात आणि अग्रेसर असताना या ठिकाणी ते चांगल्या पद्धतीनं गायन करतात आणि लोकांना समाधान मिळवून देतात. आणि त्याच्यामुळं महिला वर्गाचा या ठिकाणी अतिशय महत्त्वाचा वाटा आहे की त्या महिला या ठिकाणी येऊन आरती वगैरे अगदी वेळेत करतात, प्रपंच पाहतात आणि ज्याच्या ज्याच्या मार्गाला निघून जातात. अशा पद्धतीने ह्या काकड्याचं वै वैशिष्ट्य आहे. हा काकडा करत असताना सर्व मंडळी शिस्तबद्ध आहेत, त्याबद्दल वाद नाही. त्याचप्रमाणे बुवा म्हण सर्व लोक जमा होईत म्हणून काही लोक अतिशय मोठमोठ्या देणग्या देतात, काही नाश्त्याच्या प रूपाने काही देणग्या देतात आणि सगळ्या लोकांना याचा आनंद मिळतो. लहान लहान मुलं येतात, तीसुद्धा चौथी पिढी म्हटलं तरी चालेल, त्यांनासुद्धा या ठिकाणी बा पुढची वाटचाल मिळावी. आणि महिलांना माझी आता या निमित्ताने विनंती आहे की आपण अशी लहान मुलं घेऊन आल्यानंतर तरच हा पुढं काकडा चालेल, नाहीतर हा काकडा पुढचा मार्ग बंद होईल. याच्याकरता लहान मुलं पुढच्या वर्षापासून ल एका होई नाही लहान मुलं आणलं तरी आम्हाला आनंद वाटेल. आणि या पद्धतीने हा काकडाचा आमच्या इथं विठ्ठलवाडीमध्ये येणेरीची विठ्ठलवाडी येणेरे आता आमच्या बंधूंनी सांगितलं तुकारामबांनी का या ठिकाणी पाच ठिकाणी काकडा चालतो, बहुतेक दोनशे अडीचशे तीनशे माणसंसुद्धा या काकडा असतात. हे संतांचं गाव आहे, कोंडाजी बाबांचा या गा गावाला आशीर्वाद असल्यामुळं, सातबाबांचा आशीर्वाद असल्यामुळं आणि हा काकडा चालतो. त्याच पद्धतीनं पंढरीरायाची यात्रा असेल, ज्ञान आळंदीची यात्रा असेल, या ठिकाणी दोन दोन चार चार गाड्या घेऊन आम्ही मंडळी जात असतो. आणि त्या ठिकाणी कबीर महाराजांचा मठ असेल किंवा आळंदीमधला मठ असेल, या ठिकाणी सर्वजण लोक येतात आणि आनंदाने गायन करतात, आनंद घेतात आणि आपल्या म माऊलींचं पंढरीरायाचं दर्शन घेऊन घरी येतात.
आज काकडाची समाप्ती आहे. समाप्तीनिमित्त तुम्ही बऱ्याच महिला या ठिकाणी उपस्थित आहात. कधीपासून तुम्ही काकड्याला यायला सुरुवात केली आणि इथे आल्याच्या नंतर या काकडा भजनातला अ, काय आनंद असतो, काय अनुभव आहे?
मी एकतीस वर्ष झालं काकडा करते. पूर्ण एक दिवसाचा पण खाडा नाही. कधी जरी प्रॉब्लेम जर आला तरच एका महिन्यातून दोन तीन दिवसाचे माझे खाडे होतात. हां, आम्ही नीतिनियमाने येतो मस्त.
किती महिला असतात तुम्ही सगळ्या?
तरी स्टार्टिंग कधीतरी पंधरा सोळा असतात, कधी चाळीसपर्यंत असतात, अशा चालूच असतात. कधी कोणता प्रॉब्लेम काय असतं म्हणून त्या गैरहजर राहतात, पण नित्यनियमाने सगळ्याच महिला येतात. मस्त मध्ये त्या अशा येणार, बसणार, मिक्स होणार, फुल तुरे घालून मस्त मध्ये एन्जॉय करणार, मस्त साड्या बिड्या टकाटक एकदम मस्त.
तुम्ही भल्या पहाटे काकड्याला येता, काय आनंद असतो इथला?
आम्हाला याच्यामध्ये खूप आनंद वाटतो. आम्ही एवढ्या लांबून येतो पण आम्हाला त्याचं काहीच वाटत नाही. वा इकडे काकडा चालू झाला की आम्हाला असं वाटतं की कधी आम्ही जाऊ, कधी जाऊ. खूप आनंद वाटतो.